News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. गुलमोहर रोड येथील बांधकाम साईटवरील प्लंबिंग आणि इतर साहित्यांची चोरी करणारे तीन आरोपी 2,24,200 रुपयांच्या मुद्देमालासह हस्तगत करण्याची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार शहरातील समर्थ शाळेसमोरील किर्लोस्कर कॉलनी येथे बांधकाम चालू असलेल्या ठिकाणावरून या आरोपींनी 2,51,000 रुपये किमतीचे नळ, cock, wire bundle, drill machine, grinding machine आणि ब्रेकर चोरून नेले होते. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई करून अभिमन्यू कुसळकर या आरोपीला ताब्यात घेतलाय. तर त्यानं हा गुन्हा त्याच्या इतर साथीदारांसह केला असल्याची कबुली दिली आहे. तर त्यासोबतच तीन संशयितांना देखील सावेडी नाका परिसरातून ताब्यात घेत आलंय. तर अभिमन्यू विलास कुसळकर, कृष्णा सुजय कुऱ्हाडे, अजय रुस्तम शिंदे अशी तीनही आरोपींची नावं असून त्यांना ताब्यात घेऊन तोफखाना पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.